गव्याच्या हल्ल्यात काल जखमी झालेल्या इसमाचा पहाटे निधन. गव्यापासून शेतकऱ्याच्या सुरक्षिततेबाबत सरकारने बंदोबस्त करावा अशी गावकऱ्यांची मागणी. राधानगरी तालुक्यातील खिंडी व्हरवडे येथील एका बावन्न वर्षीय इसमावर काल गव्याने केलेल्या अचानक हल्ल्यात बळवंत सखाराम शेटके हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असता आज पहाटे त्यांचं निधन झालं. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार बळवंत सखाराम शेटके हे काल सकाळी पहाटे सहा वाजता वैरण आणण्यासाठी मेहर या शेतात गेले होते. त्यावेळी गव्याने पाठीमागून जोरदार धडक दिली, त्यात ते गंभीर जखमी झाले होते. तात्काळ माहिती समजताच त्यांच्या शेजारी वैरणीसाठी आलेले तानाजी भोपळे यांनी आरडाओरडा केला असता बाजूला असणाऱ्या शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली.
माझा जोडीदारने मी सकाळी सहा वाजता पेंडीला गेलो होतो आणि पेंडी काप कापत असताना फक्त ते शंभर दीडशे मीटरवर पेंडी कापत होते आणि मी त्यांच्या खालच्या बाजूला होतो आणि फक्त मला काय आवाज आल्यासारखं वाटलं म्हणताना मी उठून बघायला लागलो तर गव्यानं त्यांना धडक दिलेली होती. त्यावेळेस तिथे मी ते बघितलं आणि तिथंच थांबलो एक दहा मिनटं आणि परत तिथनं कालवा केल्यानंतर ते गहू गेलेत. गहू गेल्यानंतर मी तिथं जाऊन त्यांना घेऊन ब म्हणजे बाजूला घेऊन आलो तिथून. तेवढ्यात मी दंगा केल्यानंतर तिथे सगळे आमची जमलीत मुलं, म्हणजे लोक जमले आणि त्यांना मग कागदात घालून आम्ही खाली घेऊन आलो आणि डायरेक्ट दवाखान्याला पाठवले.
घटनास्थळी बळवंत शेटके हे गंभीर अवस्थेत होते. तात्काळ त्यांना उपचारासाठी कोल्हापूरमधील खाजगी रुग्णालयात दाखल केले होते. आज पहाटे त्यांचं निधन झालं. खिंडी व्हरवडे हे गाव राधानगरी अभयारण्या शेजारीच आहे. गव्यांचा वावर सातत्याने असल्याने शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी गव्यांच्या बाबतीत सरकारने ताबडतोब निर्णय घ्यावा अशी गावकऱ्यांच्या मधून मागणी होत आहे.
मी खिंडी व्हरवडे गावातील नागरिक असून ह्या आमच्या गावामध्ये जे आम्ही शेती पिकवतो ती शेती गव्यांच्या त्रासामुळं आता आम्ही नापीक अशा पद्धतीने आता पाडायला लागलोय. आणि त्या जमिनीतली वैरण घेऊन वैरण आणायला जात असताना एक सात आठ वर्षापूर्वी देखील एक अशा गोर कुटुंबातील गरीब कुटुंबातील एकाचा असा मृत्यू झाला, त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. त्याचप्रमाणे काल देखील असाच एक शेतकरी डोंगरामध्ये वैरण आणायला गेले असता गव्यानं त्याच्यावर देखील हल्ला केला आणि आज त्याची डेथ झालेली आहे. तेव्हा शासनानं फक्त प्राण्यांसाठी हे क्षेत्र ठेवायचं की माणसांना जगण्यासाठी क्षेत्र ठेवायचं ह्याचा शासनानं विचार करावा. आणि काल जो एका गरीब शेतकऱ्याचा मृत्यू झाला तेव्हा त्याच्या कुटुंबाच्या पुढल्या भवितव्यासाठी शासनाने इकडे लक्ष देऊन त्या कुटुंबाला काहीतरी आर्थिक पाशी चांगले बरं बऱ्यापैकी मदत करावी अशी ग्रामस्थांच्या वतीनं माझी कळकळीची विनंती आहे.
शेटके यांच्या पाश्चात दोन मुले, पत्नी असा परिवार आहे. शेटके यांच्या निधनामुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळली.
आलं गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.